योगेशची गोल्यांची पावर संपली काय? गोल्यांची पावर. हा रुद्र, पाकिट संपवलं. साबण जेवण ना गेली.
वही मेरा घर है।
हाँ क्या?
और डॉक्टर प्रताप बहादुर सिंह।
डॉक्टर है क्या आप?
PRO वर्तमान विधायक सीताराम वर्मा लम्मा विधायक और भोजपुर अरुण प्रताप के भी हम PRO हैं। और शिक्षा मंत्री ओम प्रकाश पांडे के भी हम PRO हैं।
ठीक है.
भाई नेम प्रताप बहादुर सिंह। दो तीन बार गए हैं, ज़्यादा हम घूम घाम हमको कोई मिला नहीं।
कोई नहीं मिला किसी गाँव गाँव वाले के पास गए थे?
ये तो आपकी बदौलत दर्शन हो रहा है।
अच्छी बात है, भगवान भला करे। और बतावा, भले हाँ?
भले का हो जिला बोले यही से लाइटिंग कटवा काला।
आज 15 तारीख है ना?
तीन चार बार वही टैक्सी हम जाए परत है।
5 दिन बचा बता।
हाँ।
5 दिन बचा हुआ।
चल तू ना कस. शीतलवाणी काहीच का ना कसा म्हणजे जास्त घालावा. इथे आमची फुल सोय झालेली आहे बघा. मिठाई, समोसे आणि कांदे पण बनवलेले आहेत, चाय पण आहे, लाडू पण आहेत. आणि शीतलवाहिनीला कसा तरी होतोय, मस्त जास्त खाला असेल असं वाटतंय म्हणून. <laughs> रुद्र, कसं काय? भारी आहे ना? हा सुवर्ण आहे ना? हा, मिठाई कशी वाटली? आणि आता यांनी आपली सोय केली, मग तुम्ही त्यांची सोय कराल का नाही?
मग करू ना मग.
हा.
मग.
मग कधी बोलवाल?
पार घे.
ते आपल्या इकडेच असेल.
हा का? को? प्रशांतची मिठाई आहे. हे बघा, यांचा घर आहे इथं, आम्हाला त्यांनी राहण्यासाठी दिलं. दीप आणि सत्या हे आपल्या इथं म्हणजे इकडे दिव्याला राहतात. दिव्याला त्यांचा बर्फाचा वगैरे धंदा आहे आणि त्याने आपली इथं सोय केलेली आहे व्यवस्थित. सर्व बघितलं तुम्ही आता, फुल सोय केलेली आहे. ते देवदत्ताच्या आणि वहिनींच्या ओळखीचे आहेत, तसे आमच्या पण ओळखीचे आहेत. टर्निंगला आपल्या दिव्याला भरपूर जणांना ओळखतात ते. त्यांनी खूप आपली सोय केली, रात्री झोपायची वगैरे, सकाळी सगळा नाश्ता वगैरे. अजून सांगतात जेवण पण करून जा, पण आपल्याजवळ टाईम नाही तेवढा. त्यांचे खूप खूप आभार. आणि हे त्यांचे वडील आहेत. हे बघा, हे वडील आहेत. आणि हे कौशाला पण राहता ना तुम्ही? कौशाला अजून खाडी का? मराठीमध्ये बोला. हां.
लोधा आहे पण निलजे.
निलजेला राहता. हां. भरपूर प्रॉपर्टी केलेली आहे तिकडे पण. असे दिसतात असे साधे नाही आहेत. <laughs> काय करते, तुला मजा येते का नाही फिरायला, सांग मला. हा, येते येते. येदू आहे. हा, खाली चला खाली. वेदू, फिरायला मजा येते तिला. हा वेदू, हा.
कुतू कसा करते तिथे? कुतू कुतू कसा बोलवता?
कसं करतो कुतू? बो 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 बो. चालू आहे, फोटो काढत आहेत. आणि या मामांना राजकारणाबद्दल भरपूर जानकारी आहे आणि भरपूर रुची आहे. हे बाबरी मस्जिद जेव्हा ढाचा तोडत होते तेव्हा बाळासाहेब ठाकरेंबरोबर हे पण होते. 11 दिवस तिथे होते ते. आप बताओ, आप कैसे क्या बाबरी मस्जिद?
प्रताप बहादुर.
जरा मशीन लगाए।
हां हां, लगाव लगाव. ती पापू आहे.
नाही, नुसती पप्पा पप्पा करते.
तिला पप्पाच लागतो.
पप्पाच लागते तिला.
हां, तिला बाकी काही लागतच नाही, पप्पा लागतो तिला.
को ध्वस्त करने में थे।
हाँ, अरे कितना दिन थे उधर?
जी?
कितना दिन थे उधर?
11 दिन।
11 दिन. और क्या इधर का जानकारी आपका?
हाँ?
और क्या जानकारी आपको रहेगा तो बताओ.
उसकी जानकारी?
हाँ.
वो राम जन्मभूमि है, उसको बाबर के सेनापति मीर बाकी ने तोड़वा दिया।
हाँ.
तोड़वा करके बाबरी मस्जिद बना दी।
हाँ.
लेकिन हिंदू संघर्ष करते रहे।
हाँ.
बहुत से हिंदू राजाओं ने युद्ध किया, मारे गए लाखों। और काफ़ी 400-500 वर्षों के बाद मोदी के प्रयास से सुप्रीम कोर्ट से वहाँ के जज को प्रभावित किया। जा कर के डांटा तो पक्ष में फैसला दे दिया। फिर बाबरी मस्जिद हट गई वहाँ से, राम जन्मभूमि का निर्माण हो गया, जहाँ आज जा रहे हैं।
आप गए थे क्या अयोध्या?
जी?
आप गए थे अभी मंदिर बना तभी अयोध्या?
हमें?
हाँ.
नहीं, हम स्वास्थ्य सही नहीं होने की वजह से जा नहीं पाते।
जाओगे, जल्दी जाओगे, जल्दी जाएंगे, रामलला बुलाएंगे आपको.
हमको बुलाएंगे?
हाँ.
आपका आशीर्वाद देखो, कॉन्स्टिपेशन है, पेट से हम परेशान हैं।
हो जाएगा सब, अभी बुढ़ापे में वैसा होता है.
पेट टाइट हो गया है और खाना खाने की इच्छा नहीं करती है, लेकिन भगवान राम कब सुनेंगे, हम तो उनके भक्त हैं।
हाँ.
उनके भक्त हैं।
बुलाएंगे, बुलाएंगे. बापू काय करते बापू? आता आम्ही फोटो काढणार आहे. फोटो काढण्यासाठी जमलेलो आहे. यांची आई आहे.
आप भी जाओ.
चला चला, धन्यवाद. चलो चाचा, ठीक आहे. आमची पापू आता झाली आहे ढापू.
आणि तिला आलेली आहे मजा. आता आम्ही चाललेलो अयोध्येला रामललाचा दर्शनाला आणि इथे ट्रॅफिक भरपूर आहे, तरी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. इकडच्या आमचे मित्र परिवार आहे, त्यांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे आम्हाला. आता तुम्हाला दाखवतो बघा, ते आम्हाला रात्रीपासून म्हणजे आम्हाला 10 किलोमीटरवर आणायला आलेले, न्यायला त्यांच्या घरी, तेवढ्या थंडीमध्ये 12 सेल्सिअसमध्ये. ना आता आम्हाला पोचवायला पण चाललं. चांगला रस्ता तुम्हाला बोलतो दाखवतो, मग आम्ही जाऊ. ते चाललेत ना येल्लो टी शर्टवाले, ते बुलेट घेऊन आपल्याला दाखवायला आल्यात रस्ता कुठून जायचं ते.
मी गाडी चालवतो.
गावागावातून रस्ता काढलेला आहे आणि हे बघा, आमच्या सोबतच आहेत ते. खूप म्हणजे सहकार्य केलं त्यांनी आम्हाला. आम्हाला पण त्यांचं सहकार्य करायला लागेल आमच्या इकडे आल्यावर.
बाजार आएगा, लेकिन वहाँ से स्ट्रेट ही जाना है, पूछ लेना, पीढ़ी जाना है मुझे.
पीढ़ी.
हाँ, फिर वहाँ से अयोध्या सीधा रहेगा.
ठीक.
ठीक है, आपको स्टेट हाईवे कोई भी मत पकड़ना आप. अंदर अंदर गांव गांव ले जाएगा. आराम से आप जाइए, पहुंच जाएंगे. ठीक है, बाकी आप मेरा नंबर रख लो. अयोध्या में कुछ दिक्कत हुई तो मुझे आप फोन
हे नंबर घे, नंबर.
नंबर.
आपको अगर, क्योंकि मेरे पास कुछ ऐसे बंदे हैं, मेरा होटल है वहाँ पे, तो हम होटल्स को अंदर गाड़ियाँ हम भिजवाते हैं, तो ऐसा होगा तो मैं हेल्प कर दूंगा आपकी. आप
अपने को मंदिर तक जाने को मिलेगा ना?
मंदिर तक जाने के लिए आप एक काम करना, नंबर ले लो.
नंबर.
नियरेस्ट जो मंदिर के आसपास होगा, गाड़ी वहाँ पे पार्क करवा देंगे.
बोलो नंबर बोलो.
नहीं तो आप मेरे होटल पे पार्क कर लेना, वहाँ से दर्शन कर लेना. 9140.
9140.
56.
56.
3423.
3423. आपका होटल किधर है?
छोटी देवकाली. श्री राम.
चलो, thank you, धन्यवाद.
Okay, thank you.
जय श्री राम.
जय श्री राम.
आप भी आओ बम्बई में कभी भी.
बिल्कुल, अभी तो 2 दिन पहले मुंबई के गेस्ट को दर्शन करा के ले आया.
ठीक है.
ठीक है.
ठीक आहे, thank you, धन्यवाद. मन खुश हो गया एकदम.
Thank you.
बघा, आता इथे ट्रॅफिक झालेली आहे, तर हा माणूस पुढे आहे ना टू व्हीलरवर, जो त्याच्या बायकोला उतरली त्यांनी, चाऱ्याचा भारा होता त्याच्या बरोबर, तो पण उतरला आणि आम्हाला रस्ता दाखवण्यासाठी आता पुढे 2 किलोमीटर पुढे आलेला आहे. खूप चांगली लोक आहेत तिकडे, खूप सहकार्य करतात. हे बघा, येतो ना टू व्हीलरवर चालला तो पुढे तो.
रोड आगे आ गया.
हाँ.
ये जो पीपल है ना, पीपल पेड़ से आप सीधा ये बीच रोड पे चढ़ते इधर में इधर को मुड़ लीजिएगा.
हाँ हाँ ये हाथ में.
जी.
हाँ हाँ.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. चलो ये ते बघ, गाड्या लागल्या.
रस्त्यापर्यंत आपल्याला सोडलेलं आहे त्यांनी.
ठीक आहे.
धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम. बघा, खूप मदत केली त्यांनी आपली, आपल्यासाठी आले ते इथपर्यंत. फुल ट्रॅफिक लागलेली आहे चारे बाजून.
मग करायचं की जायचं कशा?
इकडे सोडत नाही. हे बघा, फुल ट्रॅफिक चारे बाजून, इथून नका जाऊ, तिथून नका जाऊ, असंच चाललंय. आता आपण एंट्री मारलेली आहे अयोध्येमध्ये. अयोध्या आता कम से कम इथून 5 किलोमीटर आहे फक्त मंदिर. भरपूर घुमून फिरून आलेलो आहे आम्ही.
ए माकड, monkey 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 पाहिजे ना.
हे बघा कसा चाललेला या. ई! हे बघा, माकड बघा कसं चाललंय बघा. हा मोनिका, बघ माकर बघ, आता ह्यो पण येईल. ये रे तुम्ही जा. हा टांग, चलो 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 चलो. गुरी अयोध्येमध्ये पोचलेलो आहे आणि इथं पार्किंगला लावलेली आहे गाडी आणि त्याच्यानंतर आम्ही दर्शनाला जाणार आहे. आता इथून 2.5 किलोमीटर आम्ही आहे, 2.5 किलोमीटरवर पार्किंगला लावलेले आहे. आणि इकडे समोर शरयू नदी आहे आणि सरळ रोड पुढे कॅमेऱ्याच्या पाठीमागे सरळ तिकडे मंदिराकडे जातो. आता तिथे आम्ही जाणार आहे. आम्ही अयोध्या मंदिरावर चाललेलो आहे, रेडी झालेलो आहे आम्ही. आता इथून 2 किलोमीटर अयोध्या मंदिर आहे. बोलो जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
आणि सर्व तयार झालेले आहे. आता आम्ही निघालेलो आहे. 2.5 किलोमीटर आता वाजलेले आहेत. किती वाजले?
5:44.
5:44 झालेले आहेत. 9 तरी वाजतील आम्हाला दर्शन घेऊन यायला. चला, जय श्रीराम.
जय श्रीराम.
अयोध्याचा माहोल, अयोध्येला फुल गर्दी आहे. आता आम्हाला 2 किलोमीटर चालत जायचं आहे इथून आणि आम्ही निघालेलो आहे. थंडी पण मस्त आहे इथं, गुलाबी थंडी आहे इथे. हे गमच्या जायचं का? गमच्या जाता मी. आम्ही ओढणे घेतलेले आहे, प्रत्येकाने 1000 रुपये खर्च केलेला आहे आम्ही. हा, हे बघा, प्रत्येकाने घेतलेले आहेत. घेतलेले आहे का? प्रत्येकाने ओढणे घेतलेले आहेत. सर्व आता बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
टिल्ला लावण्याचा कार्यक्रम शॉर्टकट मध्ये चालू आहे.
जय श्रीराम.
ए, उसको लगा, उसको लगा. उधर बाजू बाजू साइड. जय श्रीराम. जास्त लाव, माझा कपाळ मोठा. काही ना, मॅच जिंकून दे. परत टच करा, चालू नव्हता केला. हे बघा, श्री माते रामानुजाय नम. आता आलेलो आम्ही, 1 किलोमीटर आहे राम मंदिर. हे बघा अयोध्या नगरी. ही लाईन लागली. आम्ही असं जाऊन आता या लाईन मध्ये इकडे येणार, असा असा फिरून जायचं आम्हाला. व्हॅलेंटाईन डे आणि मी माझ्या बायकोला गिफ्ट दिलं, म्हणजे मी राम मंदिर बघायला आणलेली आहे तिला व्हॅलेंटाईन गिफ्ट. लोक दुसरं काय सरप्राईज करत होतं, आम्ही राम मंदिर बघायला आलो. जय श्रीराम. जवळ आम्ही कमसे कम 2 किलोमीटर चाललेलो आहे. नुसते गोल गोल फिरवतात आम्हाला, पण अजून काही दर्शनाचं नाव नाही. भरपूर गर्दी आहे. ही बघा गर्दी बघा, भरपूर गर्दी. वळलेलो आम्ही इकडे. चला चला. लाईनला लागलेलो आहे. लाईनमध्ये आता मंदिरात प्रवेश केलेला आहे आम्ही. मंदिरात प्रवेश झालेला आहे, बरं वाटलेलं आहे एकदम. राम मंदिरामधील आतील परिसर आहे हा. हे बघा राम मंदिरचा आतील परिसर. आता आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी.
मंदिराच्या परिसरात पोहोचलेलो आहे. अजून भरपूर लाईन आहे, अजून मंदिर भरपूर दूर आहे, लांब आहे. आणि वेदू आमची उठलेली आहे. वेदू बोल जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय
वेदू. आपण मेन प्रवेशद्वारावर आलेलो आहे. मेन प्रवेशद्वार. जय श्रीराम. जय श्रीराम बोल वेदू. रुद्र आता काम ना उभी व्हिडिओ का अशी अशी इच्छा अशी. ये लाईन ले, ये लाईन ले, ये लाईन ले.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय जय श्रीराम. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
मकराना मकराना वाईट असतो. वेदू, जय श्रीराम.
वेदूला झोप आलेली आहे मंदिरावर फुल. अब तो बंद कर दो उसको. जय श्रीराम. हात जोड, हात जोड. आता राम मंदिरामध्ये आपण, हे बघा केवढी गर्दी आहे.
रास्ता वहाँ दोनों तरफ है, आगे चलते, आगे जाइए, आगे जाइए.
<laughs> सुन्यादा असतो बिल टकाटक. मस्त आहे बघा एकदम. त्याने सांगितलं आम्हाला, बाबा तुम्हाला एकदम सावकाश निवांतमध्ये जेवायचं असेल तर मग तुम्ही. आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही जेवायला आलेलो आहे. जेवायला बसलो. मुंबई टू उडपी, उडपी टू मुंबई इथं बसलेलो आहे आम्ही जेवण्यासाठी. आता आम्ही जेवण करणार आहे. मस्त हॉटेल आहे, टकाटक, बिल पण टकाटक आहे. पण निवांतमध्ये जेवायचं असेल तर तुम्ही बाबा खाली जा ग्राउंडला, AC मध्ये तुम्हाला जेवायला मिळेल मस्त व्यवस्थित. जेवायला पाहिजे का? नको? मग काय खाशील तू? खाशील काय? हां, मग खाऊ नको. तर आपलं जेवण आलेलं आहे. हे रोट्या आहेत, हे पनीर टिक्का मसाला, हे पनीर चिल्ली आहे आणि इकडे राईस मागवलेला आहे. बापू पण जेवणार आहे आता. हा, देतो देतो देतो. आता जेवण झालेलं आहे आमचा, आम्ही निघालेलो आहे. उडपी मुंबईमध्ये होतो आम्ही. उडपी मुंबई, उडपी मुंबईमध्ये आम्ही होतो आणि वेदू पण जेवलेली आहे आमची. जेवण झालेलं आमचा. तुम्हाला गर्दी दाखवतो बघा, ही बघ केवढी गर्दी आहे बघा, ही गर्दी बघा.